पण ह्यावेळी जवळपास 10-12 दिवस प्रचंड पाऊस आणि प्रचंड वादळ झाल्यामुळे हे आमचं koli लोकांचं उधाणच वाया गेलेलं आहे. म्हणजे एक आर्थिक कदा आमच्या koli बांधवावर आलेली आहे. सॅव्हिओबरोबर मी आता हा पूर्ण ह्या खाडीतला आढावा घेणार आहे.
एक बोटीचं असं बोलले तर 5-5, 7-7, 8-8, 10-10 लाखाचं नुकसान ते झालेच आहे.
हा, तर पाणी दिसत असेल तुम्हाला का ते गंमत झालेलं आहे. म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात खास करून यासाठी, म्हणजे जर तुम्ही 1-2 दिवस फेरीच मारली नाही तर पूर्ण इंजिन बुडून जाणार. त्या वादळात म्हणजे स्वतःच्या पोटापाण्याचं जाऊ द्या, पण त्या खलाशांना भले नाही धंदा झाला तरी त्यांना ते पैसे द्यावे लागणार. मित्रांनो, आज सॅव्हिओ बरोबर नसता तर मारंबळपाडा खाडी किंवा नारंगी खाडीतला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवताच आला नसता. धन्यवाद सॅव्हिओ. नमस्कार मित्रांनो, हा आमच्या कोळीवाड्यातला सॅव्हिओ आहे आणि प्रकाश बोटीत काम करतो. गेल्या 2-3 दिवसापासून म्हणजे आमच्या कोळीवाड्यातले बांधव आम्हाला सांगत आहेत की दादा, आपल्या बोटी गेल्या 6-7 दिवसापासून जात नाहीत आणि वादळामुळे परत आलेले आहेत आणि अगदी ऐन हंगामाच्या सुरुवातीलाच koli बांधवांना आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागतंय. आणि हा व्हिडिओ बनवून ह्या व्यथा तू पोचवाव्यास. आणि सॅव्हिओ आणि मी आता आमच्या अर्नाळ्यातले बोटी नारंगी मारंबळपाडा बंदरात आहोत. आता पावसामुळे विरारमध्ये थांबलेलो आहोत, पण आता ॲक्च्युअल कंडिशन काय आणि koli लोकांचं कसं नुकसान झालेलं आहे ते आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचू. आता पाऊस आहे, पण पाऊस थांबल्यानंतर आता आम्ही बंदराकडे निघतोय. जेट्टीवर पोहोचलेलो आहोत, मारंबळपाडा जेट्टी. तिकडे लाईन लागलेली दिसत असेल तुम्हाला गाड्यांची. आणि ह्या ज्या बोटी आता खोल समुद्रात असायला हव्या होत्या त्या बोटी तुम्हाला खाडीत साकारलेल्या दिसत असतील.
चालवलं.
आता प्रत्यक्ष आपण त्या ठिकाणी जाऊन आढावा घेऊया. सगळे अगदी पावसाच्या दिवसात ही जेट्टी चालू आहे, हे विशेष. आणि ह्या सगळ्या आमच्या अर्नाळा कोळीवाड्यातील बोटी इकडे मारंबलपाडा आणि नारंगी बंदरामध्ये नांगरलेले आहेत. वादळाचा इशारा आहे.
आता आपण प्रत्यक्ष त्या बोटीवर जाऊनच आढावा घेऊया. तुमचं भले कोणतं? शिवलिंग.
हॅलो
आता मित्रांनो, ही रिक्षा वगैरे दिसत असेल पावसाळ्याच्या दिवसात किंवा बोटी इथे शाकारल्या जातात तेव्हा अगदी काही लोक शिवतो आहेस इकडे की रात्रीच्या वेळी काही खलाशी असतात की पाऊस आला, गमत जमलं, गमत मीन्स पाणी.
हॅलो, त्याला कुठून येतो बघायला सांगू चांगला.
आणि आता हे आलेले आहेत, बघूया आता जरासं वातावरण शांत होतंय, पण गेल्या 8-10 दिवसापासून हे कोळी बांधव सगळे घरीच आहेत आणि यांच्या सगळ्या, अरे नाकवा बसल्यात का?
बाहेर जाऊन माणूस चाललोय कुठं
अरे नाकवा.
बसतो.
मित्रांनो, koli असं बोल या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा prasad meher. आपल्या प्रकाश बोटीवरचा सॅव्हिओ आणि मी आज म्हणजे गेल्या 10-12 दिवसापासून आमच्या बोटी बंदरामध्ये आहेत. 1 ऑगस्ट पासून मासेमारीला सुरुवात झाली, मासेही चांगली मिळाले, म्हणजे कोळी लोकांच्या चेहऱ्यावर एक हास्य बघायला मिळालं होतं. पण एक उधाण नावाचा प्रकार असतो जो नवीन उधाण किंवा नवीन पाण्यात जे दशमीपासून सुरू होतं आणि या एका उधाणामध्ये जर चांगली मच्छी पडली तर किमान 2 ते 3 वेळा बोट जाऊन मच्छी पकडून येते. पण ह्यावेळी जवळपास 10-12 दिवस प्रचंड पाऊस आणि प्रचंड वादळ झाल्यामुळे हे आमचं कोळी लोकांचं उधाणच वाया गेलेलं आहे. म्हणजे एक आर्थिक कदा आमच्या कोळी बांधवावर आलेली आहे. आता आमच्या बरोबर शिवलिंग बोटीचे नाकवा आहेत. नाकवा, नक्की उधाण म्हणजे काय? उधाण गेलं म्हणजे काय?
उदाहरण केलं म्हणजे काय, म्हणजे आमचे असं हे मालपराचे दिस ना दिवस असतात ते, म्हणजे 5, 7, 8 दिवस असतात ते, 8 ते 9 दिवस ते तेवढे आमचे निघून यायचे, म्हणजे वाटच लावली धंद्याची.
हा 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 हा
मग त्याच्या ह्याच्यामध्ये आम्हाला ते जर मिळलेच नाही ते उदाहरण म्हणजे ते 15 दिवस आपल्या 10 दिवसाचं ते गेले दिवस आमचे किती 10 दिवस अख्खं उदाहरण गेलं आमचं.
हा हा. आता आपण 1 ऑगस्ट पासून मासेमारी सुरू केलेली आहे. आपण गौऱ्याच्या अगोदर म्हणजे असे किती जार येत होते?
आता आमचे 2 ते 3 हजार येत होते त्यामध्ये.
3 ते म्हणजे 2 ते 3 जार गेले.
हा हा गेले म्हणजे आता बरीच नुकसान झालं. तुला मी बोलून काय दाखवायचं
मित्रांनो, म्हणजे ऐन महोत्सवामध्ये मच्छीमारी चांगली होत होती आणि या वादळामुळे आर्थिक भुर्दंड सोसावा लागत आहे. म्हणजे ह्या ज्या बोटी तुम्हाला आता ह्या मारंबलपाडा जेट्टीवर बघायला मिळतात ह्या खोल समुद्रात दिसल्या असत्या, पण त्या सगळ्या त्या निसर्गापुढे आम्हाला नतमस्तक व्हावंच लागतं.
सब वाऱ्याने
आणि सगळे आता इकडे जी हालचाल चालली, आता उधाण म्हणजे नक्की तुम्ही काय जाणून घेतलं नाकवाकडून, म्हणजे फार मोठा, म्हणजे एखादा एक 10 दिवस कामाला गेला नाही तर त्याचा पगार कंपनी कापते. त्याचप्रमाणे 15 दिवस आमची लोक म्हणजे अगदी 3 महिन्यांच्या विश्रांतीनंतर फक्त 10 दिवस मासेमारी केलेली आहेत आणि त्यातले 15 दिवस ऐन मासेमारीतली त्यांना बसावं लागतंय. म्हणजे त्यांच्यावर काय परिस्थिती आली हे तुम्ही बघू शकत असाल. अजून आपण दुसऱ्या बोटीवरही जाऊया आणि आपण या नुकसानीचा आढावा घेऊया.
अगदी पावसाच्या किंवा वादळाच्या दिवसामध्ये म्हणजे आपल्या या अर्नाळा किनाऱ्यापासून जवळपास 12 ते 13 किलोमीटरवर या बोटी ठेवलेल्या आहेत. अगदी 2 शिफ्टमध्ये या बोटीवर अगदी पाणी, की पावसाचं पाणी जमतं, ज्याला गमत म्हटलं जातं, अगदी ते काढण्यासाठी अगदी शिफ्टमध्ये माणसं इकडे येतात. आणि आता सकाळच्या शिफ्टला आलेली, म्हणजे आराम तर नाहीच, पण जी वेळ मासे मार म्हणजे बोटी भरून यायची असते वेळ, ती आज ही दुर्दैवी परिस्थिती koli बांधवावर ओढावलेली आहे. सजा चढविलेला आहे सगळा बर्फ बिर्फ ना.
सर्व चढवलं जाते, पुरा चढवा लागेल.
म्हणजे मित्रांनो तुम्हाला आता हे हा आमचा भाऊ पण दिसत असेल की सगळा बोटीमध्ये सगळा सजा म्हणजे सगळं साहित्य चढवलेलं आहे. अगदी सगळा शिधा असेल, रेशन असेल, बर्फ असेल, ऑइल असेल, म्हणजे निघण्याच्या तयारीमध्ये असलेल्या बोटी ऐन आलेला पाऊस आणि वादळाचा इशारा यामुळे या koli बांधवांना थांबावं लागत आहे. म्हणजे आपण ऑइल समजू शकतो किंवा अजून खाण्याचं साहित्य समजू शकतो, पण बर्फ एक 3-4 दिवस गेला तर तो विरघळणार आहे. म्हणजे अशाही नुकसानीला तोंड द्यावं लागतं, म्हणजे पर्यायच नाही अशा गोष्टी शिवाय. तर आपण थेट आता बोटीवर जाऊनच अजून नाखवा असतील किंवा अजून कोण ज्येष्ठ मंडळी असतील त्यांच्याकडून या वादळाच्या स्थितीविषयी आपण माहिती जाणून घेऊया. चला तर हा शिवलंग बोटीचा छोटा मचवा आहे आणि मला वाटतं आता काही आशादायक थोडासा वारा पडतोय म्हणून आता बोटी या अर्नाळा बंदरात घेऊन जाणार आहे. आणि आम्ही आता या छोटी बोटीवरून त्या छोटी ब्ल्यू बोट दिसते ना त्याच्यावर, म्हणजे ही प्रकाश बोटीचे सॅव्हिओवर मी आता हा पूर्ण ह्या खाडीतला आढावा घेणार आहे. आता एक तर काय होतं, वादळाने म्हणजे चांगली सुरुवात झाली होती, वादळाने मच्छी लागते किंवा कमी होते, पण आमची एक गणपती बाप्पांकडेही विनवणी असेल की जो ॲव्हरेज ज्या ॲव्हरेजने सगळे सुरू झालं होतं तर तसाच कायम ठेव. म्हणजे आज सगळ्या नाही निघणार, आज सगळ्या नाही बोटी निघणार. मग तुमचा सगळा सजा चढविलाय, बर्फ वगैरे चढविलाय.
हा सगळं
किती दिवस झाले चढवून?
चढवून म्हणजे ते 10 दिवस झालेले का केलं.
अरे बर्फ चढून 10 दिवस झालेले आहेत. म्हणजे बघा हा बर्फ पण वितळत आला, म्हणजे हा अतिरिक्त खर्च.
परत बर्फ चढवायचा लागेल मला.
परत बर्फ चढवला. किती हजाराचा चढवला होता?
हा परत हा किती हजारा म्हणजे 13,000चा बर्फ चढवला.
किती हजाराचा? 13,000. 10 दिवसापूर्वी चढवला होता, म्हणजे काही न करता तो तसाच वाया गेला.
वाया गेला.
हा? चला, आता मी ह्या बोटीतून पूर्ण खाडीचा आढावा घेणार आहोत आणि हा आमच्या बोटीवर साचलेलं गमत देखील काढणार आहोत, अर्थात पाणी. पकडेल ना तू? अगदी बोटीला, समोरच्या बोटीला धक्का न देता बोट चालवणं ही देखील फार मोठी कला असते. आणि बघा, सॅव्हिओ एकटा करतोय आणि मी फक्त व्हिडिओ बनवतोय. बोट चालू करणं असेल, बंद करणं असेल, पुन्हा त्या बोटीची पाग अर्थात दोर घेऊन ती बोट पुन्हा त्या बोटीला बांधणं आणि आपल्या बोटीला धक्का न देता. आता मीही प्रकाश बोटीवर बस. जास्त आहे गमत. आता गमत टाकणार आहे ना पण?
आताच टाकून गेलं, परत झालं.
परत झालं. किती वेळापूर्वी टाकून गेलेले? हा हा. तर ह्याला वॉटर पंप म्हणतात ना?
नाही, छोटी मशीन आहे.
ही छोटी मशीन आहे गंमत काढण्याची. आता ही तुम्हाला जी छोटी मशीन दिसत आहे, एकेकाळी इकडे बोरिंग असायचे आणि एकेकाळी म्हणजे त्याला पण झाली 15-20 वर्ष. आणि ते पायाने पाणी म्हणजे अक्षरशः पाय थकून जायचे. पण koli माणूसही मॉडर्न होत चाललेला आहे. चला, ही सगळ्या रेडी पोझिशन मधल्या बोटी आहेत आमच्या. आमची गणराज बोट बुरकी नाखवा आहेत, चेअरमॅन आहेत ते सोसायटीचे माजी चेअरमॅन. आता बंदराकडे निघालेली आहे बोट त्यांची देखील.
एकीकडे सॅव्हिओचं काम सुरू आहे. काढायला लावलं. मामा आहेत आमचे. काय चाललंय? नशा ना आता. हा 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 अख्खे बाकी येईल. तर मी आमच्या प्रथमेश बोटीवर आलेलो आहेत आणि ही आमच्या मामांचीच बोट आहे आणि ज्ञानेश मामा आहेत. हा, त्यांनाच विचारतो मी आता. तुम्ही कधी आलात आता इकडे आता आज?
बोट आली येऊन 3 दिवस झाले.
हा हा
आणि आता ड्युटी ड्युटी प्रत्येकाच्या ड्युटी लावल्यात चार चार पाच पाच जणांच्या.
हा हा हा
त्या ड्युटीवर आम्ही आता आलेलो आहे.
मग ड्युटी कशासाठी लावलेत?
ड्युटी वारा पाणी, पाणीतलं हे काढण्यासाठी.
हा हा मग इकडे येऊन 3 दिवस झाले.
पावसात इथे येऊन 3 दिवस झाले.
मग आता बोटीन झाला सजा चढविल का कसं काय?
ते सर्व सजा चढवलेल्या नुसती जायची तयारी आहे, पण वादळ काय अजून साथ सोडत नाही त्याची, त्याच्यामुळे आम्हाला जाता येत नाही.
मग आता या सीझनच्या सुरुवातीला वादळ यायला मग तुम्हाला म्हणजे नुकसान कवर, साधारण कवर नुकसान?
प्रत्येक बोटीचं असं बोलले तर 5-5, 7-7, 8-8, 10-10 लाखाचं नुकसान ते झालेच आहे.
हा
कारण की सुरुवातीला आलेली मासली, त्याच्यामुळे तर कमीत कमी प्रत्येक बोटींचं 10-10 लाखाचं तरी नुकसान झालेलं आहे.
हा हा मित्रांनो, सुरुवात चांगली झाली होती आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पूर्ण आमच्या koli बांधवांचं हे उधाण वाया गेलेलं आहे. आता उद्या गणपती बाप्पांच्या आगमनाचा दिवस, म्हणजे ह्या काळात सगळे आमचे koli बांधव खोल समुद्रात असतात आणि गौरी आगमन किंवा गौरी पूजनाच्या दिवशी ते पुन्हा किनाऱ्यावर येतात आणि मोठ्या आशेने येतात की चांगली मच्छी येईल आणि आम्ही तो गौरी मातेचा सण मोठ्या उत्साहाने साजरा करू. आता आज काही म्हणजे पॉसिबिलिटी आहेत की या खाडीतून काही बोटी निघतायत आणि आता जाणार आहेत. म्हणजे हे उधाण तर वाया गेलेलं आहे. त्या गणपती बाप्पांकडे आणि गौरी मातेकडे विनंती असेल की आता तुझं आगमन होतंय आणि त्या आगमनानिमित्तानं तू असं काही हे 10 दिवस गेल्यात आम्ही कधी हरलो नाही, कारण तू आम्हाला कधी हरवलेलं नाहीस. म्हणजे गणपती बाप्पा आणि गौरी मातेकडे तुमची काय प्रार्थना असेल?
खरं आमची गणपतीकडे एवढी प्रार्थना आहे की आता निघालेलं वादळ आणि जी मच्छी समुद्रात होती ती पुन्हा अशीच राहिली पाहिजे. एक 2-3 उधाण सांगतात, म्हणजे एक महिना 1.5 महिना तरी अशीच राहिली तर अजून बोटींच्या सर्वांचं कल्याण होईल आणि व्यवस्थित जेवणाचा सर्व प्रश्न आहे तो वर्षाचा सुटून जाईल.
मित्रांनो, आता मी मगाशी म्हटलं की 1 ऑगस्टला मासेमारी सुरू झाली. 10 दिवसात मासेमारी सुरू झाल्यानंतर आमचा कोळी बांधव 10 दिवस घरी बसला, पण त्यांचा प्रत्येकाचा चेहरा तुम्ही आवर्जून बघा, कुठे नैराश्य नाहीये. हे वादळ वारे त्याच्या पाचवीलाच पुजलं असतं, पण गणपती बाप्पा असतील की सगळे देव, म्हणजे आम्ही पॉझिटिव्ह होतात, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसतोय. आणि याहून दुपटीच्या आनंदाने म्हणजे आज वादळात घरी बसून सुद्धा हा आशावादी दिसतोय आपल्याला कोळी बांधव. आणि ही अशीच आशा त्याची वाढत राहो आणि भरघोस मच्छी भरून गलबती होऊ दे. मी आता ह्या बोटीच्या मागे काही खलाशी झोपलेली दिसत आहेत मला. म्हणजे बोट जरी घरी असली तरी आमचा माणूस कधीच घरी नसतो. त्याला बघा, अगदी आता 1:30 वाजलेले आहे दुपारचा. अगदी ही हा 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 इकडे इंजिनमध्ये इंजिनचं कामही आपल्याला सुरू असलेलं दिसेल.
काम करतात बघ, त्यांना दाखव.
गमत जाम जमले ते पावसा करता. हा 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 मित्रांनो, तर पाणी दिसत असेल तुम्हाला कळलं, ते गंमत झालेलं आहे. म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात खास करून यासाठी, म्हणजे जर तुम्ही 1-2 दिवस फेरीच मारली नाही तर पूर्ण इंजिन बुडून जाणार. त्यामुळे 12ही महिने तुम्हाला तत्पर राहावं लागतं आपल्या बोटीची काळजी घ्यायला. हे सगळे रात्री आलेले खलाशी असतील बहुतेक, ते झोपलेले आहेत. जेवले का तुम्ही? चला, सगळं दिसायला निसर्ग जरी चांगला दिसत असला पण त्याचं रौद्र रूप आणि भयंकर रूप काय असतं हे तुम्हाला एखाद्या बोटीवर आल्यावरच कळू शकेल.
यूट्यूब पे तुम्हारा औरत लोग बच्चे लोग देखेंगे उधर यूपी में भी है ना, यूपी वाला है ना.
यूपी वाला कोणा?
ए राजू इधर आ ना,
इधर आ, इधर आ, इधर आ.
ए राजू इधर आ.
मराठी समजताय? यूपी या बिहार से हो?
यूपी काशी बनारस का.
काशी बनारस से. तो गंगा नदी तो आपने देखी है, पर समुद्र से शुरुआत में डर लगा था क्या नहीं?
हाँ हाँ.
मराठीतच विचारतो. आता किती वर्षापासून धंदा करतात तुम्ही?
मी 18 वर्ष 19 वर्ष गेला आहे.
19 वर्ष झाली मित्रांनो. आणि कुणी आक्षेप घेऊ नका, चांगला शुद्ध मराठी पण बोलतो आणि कोळी भाषा देखील बोलतो. सुरुवातीला उलट्या वगैरे झाल्या का नाही?
नाही नाही, पाऊस नाही.
मग घरची लोक आलेली का इकडे कधी?
नाही नाही, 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 आहे आमच्या आहे गावाला.
गावाला त्यांची.
हा हा त्यांचे आलेले का?
पण आहे आमच्या गावाला.
म्हणजे बिहार आणि उत्तरेतला माणूस कुठेही तरुण जातो, म्हणजे त्याच्याकडे एक विजिगीषु वृत्ती असते किंवा तिथली परिस्थिती असेल, त्यांना यावंच लागतं. म्हणजे आज मी परवाच्या दिवशी बोटीत गेलो, उलट्या करून थकलो, पण आज बिहारी किंवा उत्तर प्रदेशातला माणूस मासेमारीचा व्यवसाय देखील उत्तम करतो. म्हणजे टीका सगळं करत राहा, पण त्यांच्या कष्टाकडे दुर्लक्ष करून नाही चालणार आपल्याला.
4 वर्षात
हा हा बघा, तो मराठी नाही, आमची भाषा बोलतोय. <laughs> हे पण आपल्या गावातले का नाही? UP Bihar. तर आपण आता आलेलो आहे, देवदूत बोटीवर आलेले आहेत. तर आता जेवणाची तयारी सुरू आहे इकडे. इन्या ज्याला बैल आहे. अरे तू तू माना टाकून जेवायला बसला. हा, नाकवा कुठे आहेत?
हे बघ, दोघं दाखवेन.
इन्याव का नाकवास?
मंग नाही खपणार.
हा हा. ते खाला बघायला लागलाय तू. सॉरी. हा, हे कोण आलेत? मेस्त्री. अजून नाखवा तुम्ही पण का? हा.
एक लागला ना झटका
दोन मार. हा हा मला तुम्ही बोलते ते मी काय तुला मुलाखत नाही घे तुझी. आता मला माहिती मिळाली की आपल्या बन्यान खपणार असताना, आता खपणार म्हणजे त्याला किती महिन्याचे पैसे देतात?
4 महिन्याचे.
4 महिन्याचे कवरे?
1.5 लाख.
1.5 लाख. म्हणजे मित्रांनो, एक आता याच्यामध्ये जे खपणार आहेत कंचे कंचे आपल्या याला एक वर युपीचे. तर आता आपलं किती जा राहिले आता? एकूच जा राहिलाय. तर मित्रांनो, 1 ऑगस्ट पासून मासेमारी सुरू झाल्यानंतर ह्या बोटीला फक्त एक जार आलेला आहे. किती मच्छी आहे मला माहिती नाहीये, पण आता ह्या वादळामुळे जवळपास 15 दिवस बोट घरी आहे. आता खपणार म्हणजे नक्की काय? पण आता खलाशी झाला, पण खप हा म्हणजे आता एक तुम्हाला माहितीसाठी सांगतो मी. आता खलाशी जो असतो की त्याला बोटीमध्ये जी मासेमारी जी होते त्याच्यामध्ये तो प्रत्येक वाट्याचा हकदार असतो. पण खपणार काय असतो म्हणजे एक कंत्राटावर बोलवलेला माणूस आणि त्याला त्याचे 4 महिन्यामध्ये जी अमाऊंट ठरवलेली आहे ती द्यायची आहे. म्हणजे भले या बोटीला धंदा हो अगर न हो, बरोबर सांगतोय ना? म्हणजे आज ही बोट 3 महिने जरी घरी राहिली तरी अगदी कर्ज काढून देखील या नाखवाला त्या खपणाऱ्याला पैसे द्यावे लागणार आहेत. म्हणजे ह्या वादळात म्हणजे स्वतःच्या पोटापाण्याचं जाऊ द्या, पण त्या खलाशांना भले नाही धंदा झाला तरी त्यांना ते पैसे द्यावे लागणार. म्हणजे ही खपणार संकल्पना तुम्हाला कळाली असेल. म्हणजे मला खास करून हेच दाखवायचं. हा माझा मित्र आहे एकदम, म्हणजे मगाशी मला तो एकेरी त्याने उल्लेख केला, पण जिकडे बघेल तिकडे ही काळी मांजर मला आडवी पडते. आता किनाऱ्याकडे चाललेलो आहे. घाई आहे गणपती आणायची, पण ते कव्हर करायचं होतं. मित्रांनो, आज सॅविओ बरोबर नसता तर मारंबळपाडा खाडी किंवा नारंगी खाडीतला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवताच आला नसता. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही आमचं एक उधाण गेलं म्हणजे कोळी बांधवांचं किती नुकसान झालं हे तुम्ही पाहिलं. अगदी खपणार की जी बोट खपणार ठेवते त्या खपणाराला किती त्रास होतो. म्हणजे भले वादळ झालं, धंदा हो अगर न हो, त्या खपणाराला त्याला पैसे द्यावेच लागतात. अशा खूप साऱ्या संकटांना आमच्या कोळी बांधवांना सामोरं जावं लागतं. म्हणजे कोळी होणं ही साधीसुधी गोष्ट नाहीये. तर मित्रांनो, 10 दिवसांच्या मासेमारीनंतर पुन्हा ठप्प झालेला हा 15 दिवसांचा कोळी लोकांचा व्यवसाय. बघूया आता गणपती बाप्पा काहीतरी कृपा करेल आणि नव्याने आमचं सगळं काही सुरू होईल. मित्रांनो, हा आजचा दिनक्रम कसा वाटला, हे जीवनशैली कशी वाटली हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून अवश्य कळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आमचं Koliyache Bol या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि धन्यवाद सेवियो.